नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. मित्रांनो, आज दिनांक 13/9/2025 रोजी शेवगाव येथील ममता लॉन्समध्ये वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत शेवगाव तालुक्यातील तसेच पाथर्डी तालुक्यातील बहुसंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसनराव चव्हाण यांनी सदर बैठकीला मार्गदर्शन केले. तसेच शेवगाव शहर अध्यक्ष प्यारेलाल शेख यांनीही मार्गदर्शन केले. या बैठकीमध्ये विविध मान्यवरांनी आपले विचार मांडून बैठकीत हजर असलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आपण ते पुढे व्हिडिओत पाहणार आहोत.
2019ला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये इथल्या शोषितांचा, वंचितांचा, उपेक्षितांचा एक नवीन प्रयोग इथल्या संसदीय राजकारणामध्ये जो काही सासलेपणा आला होता, ठराविक घराण्यांभोवती सत्ता फिरत होती, याला छेद देण्यासाठी वर्षानुवर्ष त्यांची मतं वापरली. अशा समूहांना एकत्रित करून इथल्या प्रस्थापित राजकारणाला आपल्याला काही शह देता येईल का, असा एक प्रयोग 2019 मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या निमित्ताने आपण केला. तो सत्तेमध्ये जरी आपल्याला जाता नाही आला तरी देखील खूप यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण आम्ही राज्यभर फिरतोय. राज्यातला एक कोपरा नाही तिथं वंचित बहुजन आघाडीचा कार्यक्रम. महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंत वंचित बहुजन आघाडीचं जाळं पसरतंय. वर्षानुवर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांच्या विरोधामध्ये लढाई करून सत्तेमध्ये जायचं काय सोपी गोष्ट नाहीये.
पूर्वीच्या काळामध्ये जसे सरदार पाळले जायचे तशा पद्धतीनं गेली 40 वर्ष ज्यांच्या ताब्यामध्ये सत्ता या राज्याची होती त्या शरद पवारांनी तालुक्या तालुक्यामध्ये असे काही सरदार पोचले. कारखान्याच्या माध्यमातून, सहकारी साखर कारखानदारीच्या माध्यमातून, सहकारी संस्थांच्या माध्यमातून, शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून. आणि म्हणून इथं पर्यायी शोषितांचं, उपेक्षितांचं, गोरगरिबांचं राजकारण कधी उभं राहिलं. तो प्रयोग आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अकोला जिल्ह्यामध्ये केला आणि तिथं सगळे ओबीसी, मुस्लिम, दलित असे लोक एकत्रित आले. त्या भागामध्ये विदर्भामध्ये काय असेल का फार मोठी कारखानदारी, शिक्षण संस्था असं काही नव्हतं. आणि म्हणून गेली अनेक वर्ष अकोल्यातली सत्ता ही बाळासाहेबांच्या नाव. मग तिथे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम. हे सांगायचा उद्देश याच्यासाठी आहे की आपण देखील हळूहळू त्या दिशेने वाटचाल करू. 2 लोकसभा झाल्या, 2 विधानसभा झाल्या, 2 लोकसभा लढल्या आपण, 2 विधानसभेच्या निवडणुका देखील आपण केल्या. पण मधल्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या कार्यकर्त्यांच्या असतात त्या मात्र आपण आल्या नाही, निवडल्या, निवडणूक झाली नाही आणि आपण लढल्या, निवडणूक झाल्या. पण 2 मोठ्या लोकसभा आणि 2 विधानसभा मात्र आज महाराष्ट्राचं चित्र तुम्ही बघता, तुम्ही सत्तेमध्ये असणारे जे पक्ष आहे, पाशवी बहुमत आहे आणि म्हणून वेगवेगळे निर्णय घेतले जातात. त्यांना पर्यायी सभागृहामध्ये जो विरोधी पक्ष पाहिजे तो विरोधी पक्ष नाही. आणि आज महाराष्ट्रामध्ये त्या गरिबांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, आदिवासींचे, भटकेमुक्तांचे, अल्पसंख्याकांचे प्रश्न घेऊन मांडणारा महाराष्ट्रात फक्त एकमेव पक्ष.
मला म्हणे, साहेब तुम्ही वंचितमध्ये सामील व्हा. मी त्याच क्षणाला त्यांना म्हणलं, मी तुमचा वंचितचा आजपासूनच सभासद आणि कार्यकर्ता होता. त्यांच्याबरोबर मी बहुतेक आंदोलनाला सहभागी सुद्धा झालेलो आहे. चव्हाण सर, प्यारलाल भाई यांच्यामुळं मला एक थोडंसं असं वाटायला लागलं की आपण काहीतरी समाजासाठी थोडंफार का होईना, किंचित का होईना करावं. त्यामुळे मी या वंचितमध्ये वंचित बहुजन आघाडीत सामील झालो. आणि त्यांचं ब्रीद वाक्य सुद्धा तुम्ही वाचा तिथं, भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची. सगळ्यांनी घोषणा द्यायची, भीक नको सत्तेची, भीक नको सत्तेची. आपल्याला भीक नकोय, सत्तेची भीकच नकोय. आपण मनाने सगळ्यांनी जर ठरवलं, सरांनी सांगितलं 10 कार्यकर्ते, 11 कार्यकर्ते, मी तर म्हणतो सर 11 म्हणते ना, प्रत्येकाने उठून म्हणा पाहिजे, सर मी 12 देतो, मी 13 देतो, मी 15 देतो, पण 10 सुद्धा देणार नाही. ही अशी माझी तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सरांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन 10 नाही सर, 11 नाही, 12 पण मी देणार असं मनाशी ठामगाठ बांधून आपण त्या वंचित बहुजन आघाडीचं काम करावं.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा.
साहेबाचं नेतृत्व, बाळासाहेबाचं नेतृत्व आमच्या खंबीर लय हैर हो. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हैर. चव्हाण सर नेक स्वाभिमानी हैर. आमदार निवडणुकीला विरोधकांनी विरोध केला, आमदार निवडणुकीला विरोधकांनी विरोध केला. नाही डगमगला भीमचेला, लढा संघर्षाचा पुढं नेला. नाही डगमगला भीमचेला, लढा संघर्षाचा पुढं नेला. अन्यायाला वाचा फोडण्या, अन्यायाला वाचा फोडण्या, संगे बाळासाहेब हैर हो. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हैर. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हैर. चव्हाण सर वंचिताची शान, चव्हाण सर वंचितांची शान, महाराष्ट्रामध्ये त्यांना मान. चव्हाण सर वंचिताची शान, महाराष्ट्रामध्ये त्यांना मान. सत्ता नाही तरी त्यांचा पॉवरफुल हैर. सत्ता नाही तरी त्यांचा.
पॉवरफुल हाय र हो. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हाय र. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हाय र. चव्हाण सरांची किमया न्यारी, महाराष्ट्रामध्ये चर्चा सारी. चव्हाण सरांची किमया न्यारी, महाराष्ट्रात चर्चा सारी. चव्हाण सरांच्या सहकार्याला, चव्हाण सरांच्या सहकार्याला संगे भीम सैनिक हाय र. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हाय र. बाळासाहेबाचं नेतृत्व, बाळासाहेबाचं नेतृत्व आमच्या खंबीर लय हाय र. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हाय र. शेवगाव तालुक्याला कोहिनूर हिरा लाभला. शेवगाव तालुक्याला कोहिनूर हिरा लाभला. दिला प्रकाश चौबाजूला, वंचिताचा कैवारी झाला. दिला प्रकाश चौबाजूला, वंचिताचा कैवारी झाला. आयुष्य लाभो त्यांच्या कार्याला, लाभो आयुष्य त्यांच्या कार्याला, बौद्धाचरणी प्रार्थना हाय र. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हाय र. चव्हाण सर आमचा नेता, नेक स्वाभिमानी हाय र.